भज गोविंद गोविंद गोपाला, श्रीकृष्ण कन्हैया मोरे नंदलाला. भज गोविंद गोविंद गोपाला, भज गोविंद गोविंद गोपाला. श्री स्वामी समर्थ. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हा सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या हिंदू धर्मामध्ये सणांना अतिशय महत्त्व आहे. सर्व सण आपण सर्वजण अति उत्साहाने आणि अति आनंदाने आहे हे साजरे करतो. त्यातीलच हा एक सण म्हणजे कृष्ण जन्माष्टमी. ही आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक घरामध्ये आहे ती अति उत्साहाने आणि अति आनंदाने आहे ही साजरी आहे ती केली जाते. यावर्षी 15 ऑगस्ट 2025 या दिवशी आपल्याला ही कृष्ण जन्माष्टमी आहे ही आपल्याला साजरी आहे ती करायची आहे. बऱ्याच जणांचा संभ्रम आहे की ही 16 तारखेला करायची आहे की आपल्याला 15 तारखेला करायची आहे. तर आपल्याला ही 15 ऑगस्ट या तारखेला आहे ती साजरी करायची आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे. यावर्षी अष्टमी तिथी ही 15 ऑगस्ट रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच 16 ऑगस्टला रात्री 9 वाजून 24 मिनिटांनी संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये उदयतिथीनुसार आहे ते सर्व काही केलं जातं, पण बाळकृष्णांचा जन्म हा रात्री अष्टमी तिथीला 12 वाजून 39 मिनिटांनी झालेला होता. म्हणूनच आपण 15 ऑगस्टच्या रात्री हा जन्म उत्सव सोहळा आहे तो आपल्याला साजरा करायचा आहे आणि 16 तारखेला गोपालकाला हा असणार आहे. कृष्ण जन्माष्टमी आपल्याला कधी साजरी करायची आहे हे आता सर्वांच्या लक्षात नक्कीच आलेलं असेल. कृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करायची आहे, मंत्र कोणते म्हणायचे आहेत, स्तोत्र आपल्याला कोणती बोलायचे आहेत, पूजा ही आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे, पूजा मांडणी कशी करायची आहे, पूजेमध्ये आपल्याला कोणकोणत्या वस्तू आहेत ह्या आपल्याला मांडायच्या आहेत, त्या भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय असणाऱ्या ह्या ज्या वस्तू आहेत त्याही आपल्याला मांडायच्या आहेत. त्याचबरोबर त्यांना आवडणारे नैवेद्य आहेत ते कोणते आहेत, आरती आपल्याला कोणती करायची आहे, त्याचबरोबर पाळणा आपल्याला या दिवशी सेवा आहे ती काय करायची आहे, उत्तर पूजा आहे ते आपल्याला कधी कशी करायची आहे, सेवेला कधी सुरुवात करायची आहे, हे जे सर्व काही प्रश्न आहेत आणि ही जी सर्व माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा आणि इतरांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशाच पद्धतीने कृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यासाठी मदत होईल. तर आता चला आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. आता आपण प्रथम पूजा मांडणी आहे ती आपल्याला करून घ्यायची. ही जी संपूर्ण पूजा मांडणी आहे ती आपल्याला 12च्या अगोदर आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. तुम्हाला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही ही पूजा मांडणी आहे ती केली तरी चालू शकते. अगदी 10-11 वाजता जरी मांडणी संपूर्ण करून ठेवली तरीही चालू शकते. नंतर आपल्याला 12 वाजून एक 10 मिनिटाने आपल्याला संपूर्ण सेवेला सुरुवात आहे ती करायची आहे, कारण हा शुभमुहूर्त आहे. 12 वाजून 4 मिनिटाने आपला शुभमुहूर्त असणार आहे सेवेसाठी.
आणि त्यामुळे तेव्हा आपल्याला मूर्तीवरती अभिषेक करून बाकीच्या ज्या सर्व सेवा आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. हिंदू धर्मातील प्रत्येक घरात घरच्या घरी अशा पद्धतीने प्रत्येकाने कृष्ण जन्म सोहळा हा साजरा करावा. याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते, ऐश्वर नांदते. आपल्या जीवनात येऊन आपण एकदा तरी भागवद्गीतेचं जे पठण आहे ते नक्कीच प्रत्येकाने करावे. कारण भागवद्गीतेमध्ये आपण जीवन कसे जगावे, जीवनामध्ये जर आपल्या अडचणी आल्या, संकट आली तर त्याच्यावरती मात कशी करावी, कोणाशी कसं वागावे, कोणाशी कसं बोलावे, म्हणजे संपूर्ण जीवनाचा सार आहे तो भागवद्गीतेमध्ये दिलेला आहे. त्यामुळे आपण जीवनात येऊन एकदा तरी भागवद्गीतेचं जे श्रवण किंवा तुम्ही पठण आहे ते नक्कीच करायचं आहे. तर आता आपण मांडणी कशी करायची ते पाहूया. प्रथम आपल्याला एक पाट आहे तो मांडून घ्यायचा आहे. पाटावरती कोणतं एक वस्त्र आहे ते ठेवायचं आहे. आता साहित्य आपल्याला काय काय लागणार आहे याचा व्हिडिओ आहे तो मी अगोदरच तुम्हाला अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओ बघा, जेणेकरून आपल्याला साहित्य काय लागणार आहे याची तयारी आहे ते आपण अगोदरच नक्की करून ठेवू शकतो. त्यासाठी तो नक्कीच तुम्ही पाहू शकता. यानंतर आपल्याला काय करायचं आहे की प्रथम आपल्याला दिव्याची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. दिवा आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावायचा, त्याची संपूर्ण पूजा आहे ती पंचोपचारी करायची, हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा फुल व्हायचं, पूजा करून घ्यायची. यानंतर आपण कोणतीही पूजा करत असताना प्रथम आपण गणपती बाप्पांना स्मरण करून त्यांची पूजा करूनच आपण ही पूजा आहे ती करतो. याने आपली पूजा आहे ती निर्विघ्नपणे पार पडते. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक घालण्याची गरज नाही, जरी तुम्हाला घालायचं असेल तरी तुम्ही नक्कीच घालू शकता. मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेलं आहे कशा पद्धतीने अभिषेक घालायचा आहे, तशा पद्धतीने आपण अभिषेक आहे तो घालून घ्यायचा आहे. नंतर विड्याची दोन पाने ठेवून त्याच्यावरती आपल्याला अक्षदा ठेवायच्या आहेत, हळदी कुंकू ठेवायचं आहे, गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची, गणपती बाप्पांना अष्टीगंध हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. एक लाल फूल आहे ते आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे, कारण गणपती बाप्पांना लाल फूल आवडतं. आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आहे हा आपल्याला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पांची आपण संपूर्ण पूजा आहे ती करून घ्यायची आहे. यानंतर आपण बाळकृष्णांची जी मूर्ती आहे ती मूर्ती आहे ती आपल्याला तामणामध्ये आहे ती घ्यायची आहे. आता ही आपण ज्यावेळेस पूजा मांडणार आहोत त्यावेळेस आपल्याला हे संपूर्ण करायचं आहे. अभिषेक हा आपल्याला रात्री 12 नंतर सुरुवात आहे ती करायची आहे. याच्या आधी तुम्ही बाकीची जी मांडणी आहे ती सर्व काही करून घेऊ शकता. म्हणजे मांडणीमध्ये आपल्याला जर राधाकृष्णाची तुमच्याकडे मूर्ती असेल ती मांडू शकता. त्याच्यानंतर घंटे आपल्याला मांडायचे आहे, शंख आहे तोही आपल्याला पूजेमध्ये मांडायचा आहे. गायवासराची मूर्ती आहे तीही जरी आपल्याकडे असेल तर तीही आपल्याला पूजेमध्ये नक्कीच मांडायची आहे. बासरी असेल श्रीकृष्णाची तुमच्याकडे तर तीही आपल्याला पूजेमध्ये मांडायची आहे. ह्या सर्व वस्तू आपण अगोदरच सर्व मांडून घेतल्या तरी चालू शकतात. पाळणाही आहे तोही आपल्याला व्यवस्थितपणे आहे तो मांडून घ्यायचा आहे. 12 नंतरच आपण अभिषेक घालण्यासाठी सुरुवात आहे ती करायची आहे. प्रथम गणपती बाप्पांचा अभिषेक झाला, यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक घालायचा आहे.
बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक घालण्यासाठी पाणी, दूध, दही, पंचामृत, मध अशा प्रकारचं किंवा चंदन पावडर हे सर्व आहे ते तुम्ही वापरू शकता किंवा हळद जरी घेतली, हळदीने आहे ते तुम्ही अभिषेक आहे तो घालू शकता. अशा पद्धतीने आपल्याला ज्या कोणत्या वस्तू आपल्याकडे असतील त्याने आपल्याला अभिषेक आहे तो घालून घ्यायचा आहे. अभिषेक म्हणत असताना आपल्याला 16 वेळा पुरुषसूक्त आहे ते म्हणायचं आहे आणि शेवटी फलश्रुती म्हणताना हात जोडून बसायचं आहे आणि एकदा आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि त्याची फलश्रुती म्हणायची आहे. आपल्याला जर नाही एवढ्या वेळा म्हणणं शक्य झालं तर कमीत कमी 3 वेळा म्हणावं, नाहीतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप 108 वेळा करून आपल्याला अभिषेक आहे तो घालायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने करणं योग्य वाटेल, जमेल त्या पद्धतीने आपल्याला अभिषेक आहे तो घालून घ्यायचा आहे. यानंतर मूर्ती आहे ती आपल्याला स्वच्छपणे पुसायची आहे आणि जो पाळणा आहे आपण तिथे हे केलेला त्या पाळण्यामध्ये ती मूर्ती आहे ती आपल्याला ठेवायची आहे आणि मूर्तीला आपण छान अशी सुंदर अशी नवीन कपडे आहेत ते आपण आणायचे आहेत. शक्यतो करून पिवळ्या रंगाचे आणण्याचा प्रयत्न करावा, कारण पिवळा रंग हा भगवान विष्णू श्रीकृष्ण यांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपण पिवळ्या रंगाचे आणण्याचा प्रयत्न करावा, नाहीतर दुसरा कोणत्याही कलरची आणली तरी चालू शकतात. ती जे आपण नवीन वस्त्र आणलेले आहेत हे आपण मूर्तीला आहेत ती घालून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर जे दागिने आणले असतील आपण घालण्यासाठी सजावटीसाठी ते संपूर्ण दागिने आहेत ते आपण घालून घ्यायचे आहेत. गळ्यामध्ये हार घालायचा आहे मोत्यांचा, त्याचबरोबर मुकुट आहे तोही घालून घ्यायचा आहे. त्यांना चंदन लावायचं आहे, हळदी कुंकू आहे तेही लावायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपण त्यांची जी पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. थोड्या अक्षदा व्हायच्या आहेत आणि एक फुलही आपल्याला ठेवायचं आहे. फूल आपल्याला जर पिवळ्या कलरचं मिळालं तर ते आपण नक्कीच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपण पाळण्यामध्ये हे संपूर्ण आहे ते ठेवून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपण नैवेद्याची तयारी आहे ती आपण अगोदरच आहे ती करायची आहे. नैवेद्यामध्ये आपण काय काय नक्कीच दाखवू शकतो, तर नैवेद्यामध्ये आपण पंजिरीचा नैवेद्य आहे तो केला जातो, तर तो आपल्याला कसा तयार करायचा आहे, आपल्याला यासाठी जे ड्रायफ्रूट्स असतात ते तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर धने आणि गूळ हे आपल्याला सर्व काही एकत्रित करून याच्यापासून आपल्याला पंजिरी आहे ही बनवायची आहे. हा पंजिरीचा नैवेद्य त्यांना अतिशय प्रिय आहे, तर तो आपल्याला ठेवायचा आहे. त्याचबरोबर 5 प्रकारची फळे तुम्ही ठेवू शकता, एखादा मिठाईचा पदार्थ आहे तोही ठेवू शकता, लोणी त्यांना अतिशय प्रिय आहे तेही ठेवू शकता, पोहे आहेत तेही आपल्या त्या पोहेमध्ये थोडंसं दही किंवा ताक घालायचं आहे आणि ते ओलसर करून आहे ते आपल्याला ठेवायचे आहेत. दूध ठेवू शकता, दही ठेवू शकता. अशा प्रकारच्या ज्या संपूर्ण ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला नैवेद्यामध्ये ह्या ठेवायच्या आहेत. तसं म्हटलं तर त्यांना 56 प्रकारचा नैवेद्य आहे हा दाखवला जातो. आपल्याला जेवढं शक्य आहे, जेवढ्या वस्तू आपण दाखवू शकतो, नैवेद्यामध्ये ठेवू शकतो, तेवढ्या आपण ठेवायच्या आहेत. आणि ज्यावेळेस आपली पाळणा आपला म्हणून झाल्यानंतर आपलं संपूर्ण पूजा झाली, आरती झाली, यानंतर आपण नैवेद्य आहे हा दाखवायचा आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीची आपली पूजा झाली की नंतर आपल्याला आपण पूजेमध्ये जो शंख मांडलेला आहे त्या शंखाची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. यानंतर जर तुम्ही राधाकृष्णाची जर मूर्ती जर असेल तुमच्याकडे, ती जर मांडली असेल तर त्याची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. गायवासराची जी मूर्ती मांडलेली आहे त्याची आपल्याला पूजा आहे ती संपूर्ण करून घ्यायची आहे. ही संपूर्ण पूजा आहे ती आपल्याला 12:39च्या अगोदर आहे ही संपूर्ण पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. आणि करेक्ट 12:39ला आपल्याला पाळणा आहे तो आपल्या घरातील सर्वांनी आहे तो त्या पाळण्याची दोरी आहे ती पकडायची आहे हातामध्ये आणि पाळणा म्हणायचा आहे. आणि पाळणा म्हणत म्हणत आपल्याला तो पाळणा आहे तो आपल्याला सतत हलवायचा आहे. पाळणा तुम्ही हाही म्हणू शकता किंवा तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून तुम्हाला जो आवडेल किंवा तुम्हाला जर येत असेल तर तो नक्कीच तुम्ही म्हणायचा आहे. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग, जसा झळकतो अरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. अशा पद्धतीने जर तुम्हाला हा जरी पाळणा म्हणायचा असेल तर ते तुम्ही म्हणू शकता. हा पाळणा आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. घरातील सर्वांनी आपला पाळणा आहे तो हलवायचा आहे. यानंतर आपण आरती आहे ती करून घ्यायची आहे. श्रीकृष्णाची जी कोणती तुम्हाला आरती येत असेल तर ती आरती आहे ती आपण आरती करून घ्यायची आहे. आरती झाल्यानंतर आपण त्यांना नैवेद्य आहे हा दाखवायचा आहे आणि हा नैवेद्य आहे तो आपण नंतर आपल्या घरातील सर्वांनी आहे तो हा नैवेद्य आहे तो घ्यायचा आहे. हे संपूर्ण करून झाल्यानंतर आपल्याला एक मंत्र आहे हा आपल्याला 3 वेळा हा मंत्र आहे तो सर्वांनी आपल्या घरातील आहे हा मंत्र आहे तो म्हणायचा आहे. अतिशय प्रभावशाली हा मंत्र आहे, तो मी तुम्हाला नक्की स्क्रीनवरतीही देईन की तो आपल्याला कोणता म्हणायचा आहे. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा जो मंत्र आहे तो आपल्याला 3 वेळा नक्कीच म्हणायचा आहे. यानंतर या दिवशी आपल्याला सेवा आहेत त्या कोणत्या करायच्या आहेत, ह्या संपूर्ण सेवा आहेत ह्या आपल्याला रात्री ज्यावेळेस आपण कृष्ण जन्म आहे हा साजरा झाल्यानंतर आपण नंतर आपलं संपूर्ण काही पाळणा बिळणा म्हणून सगळी आरती बिरती करून झाल्यानंतर ह्या सेवा आहेत ह्या आपल्याला करायच्या आहेत. खरंच आपण या दिवशी हा खूप छान सुंदर दिवस आहे. या दिवशी आपल्याला जागरण जरी करणं जरी शक्य झालं तरी आपण करायचं आहे आणि या संपूर्ण ज्या सेवा सांगितलेल्या आहेत ह्या सेवा करण्याचा आपण प्रयत्न आहे तो करायचा आहे. भगवान श्रीकृष्णांचा कृपा आशीर्वाद आपल्या घरामध्ये नक्कीच राहील. ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांनी तर ह्या सेवा आहेत त्या नक्कीच करायच्या आहेत. आणि जे आपण अभिषेकाचं जे पाणी तयार झालेलं होतं ते त्या नवरा बायको दोघांनी आहे तेही पाणी आहे ते प्यायचं आहे. या दिवशी आपण त्यांना प्रार्थना आहे ती करायची आहे. आपल्या ज्या काही इच्छा असतील, अपेक्षा असतील त्या पूर्ण व्हाव्यात, संकट आहेत ती दूर व्हावीत यासाठी त्यांना प्रार्थना आहे ती करायची आहे. कारण या दिवशी कृष्णतत्व आहे हे अतिशय जास्त प्रमाणात आहे, ते जागृत असतं. आपल्या सर्व इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील. या दिवशी सेवा आहे ते आपण काय करायचे आहे, भागवत गीतेचा जो 15वा अध्याय आहे हा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये नक्कीच दिलेला आहे, दिंडोरी प्रणित त्या, तर तो तुम्ही नक्कीच त्याचं पठण आहे ते करू शकता. त्याचबरोबर गीतेची 18 नावे आहेत हेही आपल्याला या दिवशी आहेत ती म्हणायची आहेत. अशा पद्धतीने या दिवशी आपल्याला सेवा आहे ही करायची आहे आणि हा जो मंत्र आहे तोही आपण मंत्र आहे तो आपल्याला 3 वेळा म्हणायचा आहे. तसेच आपल्याला या दिवशी त्यांची भजन किंवा अजून भक्तिगीते आहेत हेही जरी आपल्याला श्रवण करणं किंवा म्हणणं जरी शक्य झालं तर आपण करायचं. यानंतर आपण उत्तर पूजा आहे ती कधी करायची आहे आणि कशी करायची आहे. उत्तर पूजा ही आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 तारखेला सकाळी आपल्याला उत्तर पूजा ही करायची आहे. उत्तर पूजा करताना आपण गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती आपल्याला जागच्या जागेवरती आहे ती घ्यायची आहे आणि जागच्या जागेवरती ठेवायची आहे. बाळकृष्णांची मूर्ती तामणामध्ये घ्यायची आहे, त्याच्यावरती आपण 3 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून अभिषेक आहे तो घालायचा आहे. मूर्ती स्वच्छपणे पुसायची आहे आणि जागेवरती ठेवून त्याची पूजा आपल्याला तेथे करायची आहे. नैवेद्य आहे हा आपल्या घरातील सर्वांनी आहे तो ग्रहण करायचा आहे. बाकीच्या ज्या वस्तू आहेत म्हणजे शंख आहे तोही आपल्याला जागच्या जागेवरती ठेवायचा आहे. गाय वासराची मूर्ती आपल्याला जागच्या जागेवरती ठेवायची आहे. राधाकृष्णाची जरी मूर्ती असेल तीही आपल्याला जागच्या जागेवरती ठेवायची आहे. त्याचबरोबर या पूजेमध्ये आपण मोरपीस आहेत तेही ठेवले असतील तर तेही आपल्याला जागच्या जागेवरती ठेवायचे आहेत. जी फुलं आहेत ती आपण निर्मल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपलं ही जी संपूर्ण जे उत्तर पूजा आहे ते आपल्याला करून घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ.